Smart Ahmednagar News.
बाबीर विद्यालयात माजी विद्यार्थ्यांचा मेळावा संपन्न. रुई तालुका इंदापूर येथील श्री बाबीर विद्यालयात आज सन 2010-11 या बॅचने विद्यालयाचे अध्यक्ष अमरसिंह पाटील व मुख्याध्यापक जगन्नाथ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मेळावा घेतला होता. या मेळाव्यासाठी अध्यक्ष म्हणून विद्यालयाचे उपाध्यक्ष उदयसिंह आत्माराम पाटील यांनी भूषवले होते. यावेळी सर्व शिक्षकांचा फेटा बांधून शाल, गुलाब पुष्प व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यामध्ये विद्यालयाचे पर्यवेक्षक तानाजी मराडे, सौ मीरादेवी पाटील, प्रतीक्षा पाटील, धनाजी गावडे, सुनील दराडे, गौतम सोनावणे, महादेव करे, दत्तात्रेय जाधव, अप्पासो डोंबाळे, दादासो निटवे, अमीन मुल्ला, यशवंत लोंढे, तुकाराम काळे तसेच कर्मचारी बांधवांमध्ये विद्यालयाचे वरिष्ठ लिपिक व शिक्षकेतर संघटनेचे तालुकाध्यक्ष दत्तात्रय काळे, ज्ञानदेव पिसे, उत्तम मारकड, भाऊराव लोंढे इत्यादी कर्मचारी उपस्थित होते. यावेळी खालील विद्यार्थ्यांनी आपले मनोगते व्यक्त केली आणि जुन्या आठवणींना उजाळा दिला. यामध्ये कृषी अधिकारी उपसंचालक म्हणून नुकतेच पद स्वीकारलेली विद्यालयाची विद्यार्थिनी शिल्पा मारकड, प्रीती लावण, दीपाली माने, तृप्ती मारकड, उज्ज्वला भगत, प्रियंका कुंभार, विद्या कांबळे, सारिका दगडे, भारती माने, सोनाली कुबीर मारकड, पूनम मारकड चितळकर, पूनम लावण तसेच मुलांमध्ये किरण लावण, आशिष लावण तसेच मारकड, विश्वनाथ पिसे, गणपत मारकड, राजेश खरात, संदीप कोकरे, हर्षद लावण, अनिकेत भोसले, सतीश जाधव, वैभव शिंदे, दशरथ कुदळे, विराज कांबळे, गणेश भोसले, सचिन डोंबाळे, सचिन मराडे, नितीन हासपे, महेंद्र कोकरे, प्रवीण हासपे, हनुमंत मारकड, राजेश खरात, गणेश मारकड, सोमनाथ मारकड, काशीनाथ मारकड, कुंडलिक मारकड, संदीप मदने, गणेश जाधव, सुलतान मुलानी, सागर लावण, अमोल खामकर, नितीन मारकड. वरील मुले आणि मुलांमध्ये बऱ्याच विद्यार्थिनी आपली मनोगते आणि जुन्या आठवणींना उजाळा दिला आणि आम्ही जे आहे ते आज आपल्यामुळे इथे उभे आहे आणि आम्हाला आपणच सर्वच प्रकारचे फार मोलाचे मार्गदर्शन आणि संस्कार दिले असे गौरवोद्गार काढले. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तेजस मारकड यांनी केले तर आभार प्रीती लावण या माजी विद्यार्थिनींनी मानले. हा माजी विद्यार्थी मेळावा पार पाडण्यासाठी गणेश जाधव, हर्षद लावण, डॉक्टर संदीप कोकरे, विश्वनाथ पिसे, सुलतान मुलाणी आणि तेजस मारकड या माजी विद्यार्थिनींनी विशेष परिश्रम घेतले. इंदापूर प्रतिनिधी राजू पाळेकर.
सगळे माझे वर्गमित्र, खरं तुमच्यामुळे इतका छान प्रोग्राम आज आयोजित करण्यात आला आणि ज्यांच्यामुळे आज आपण म्हणजे आपल्या पंखांमध्ये बळ भरलं, तर ते आपले सगळे शिक्षक वृंद, या तुम्हा सगळ्यांना माझं प्रथमतः अभिवादन.
दहावीपर्यंत तुम्ही मला बोलताना पाहिलं असेल, मला बोलायची सवय पण होती, पण आता मधल्या काळात थोडं म्हणजे सवय मोडलेली आहे, परंतु तुमच्या सगळ्यांसाठी पुन्हा एकदा मी या ठिकाणी उभी आहे. तर शाळेच्या आठवणी म्हणजे खरं आपण जे घडलं, तुमच्या समोर मी आज उभी आहे किंवा समाजात आज जे काही माझं नाव आहे, तर ह्याची खरं पायाभरणी झाली ती शाळेमधूनच. कारण जेव्हा आपण म्हणजे शाळा सोडल्यानंतर कॉलेजला जातो किंवा नंतर महाविद्यालय, ग्रॅज्युएशनच्या कॉलेजला जातो, तर त्या ठिकाणी आपल्याला पर्सनली कोण ओळखत नाही किंवा कोण आपल्याला पर्सनल गायडन्स करत नाही की तुम्ही काय केलं पाहिजे. मग जो म्हणजे जे आपल्या स्वप्नांची पायाभरणी झाली, जी तुम्ही सगळे आज आपापल्या क्षेत्रामध्ये काही ना काही ठिकाणी स्वतःचं नाव कमवत आहात, तर ते कोणामुळे शक्य आहे? तर ते आपल्या गुरुजन वर्गांमुळे, म्हणजे आपल्या शाळेतल्या शिक्षकांमुळे. तर मला म्हणजे मी ज्या क्षेत्रामध्ये म्हणजे MPSC मध्ये मी माझं करिअर केलं, तर या क्षेत्रामध्ये तुम्हाला सगळ्यांना म्हणजे जरी त्याचा कोणी डेप्थमध्ये स्टडी केला नसेल तरी सगळ्यांना माहिती आहे की जे आपण शाळेत शिकलो हेच ते जनरल स्टडीज पूर्ण अभ्यासासाठी असतो. त्यामुळे मी जे काही करू शकले हे सगळं म्हणजे माझा जो पाया होता तो इथंच भक्कम झाला आणि त्यामुळेच मी हे करू शकले. तर मी सगळ्या शिक्षकांबद्दल मला ज्या काही थोड्या आठवणी आहेत ते सांगते. तर सगळ्यात प्रथम दहावीला आम्हाला म्हणजे वर्ग शिक्षक दराडे सर होते. तर दराडे सरांचं एकच वाक्य असायचं की आपली 30ची बॅच आहे आणि ह्या बॅच मधून मला एक दोन तरी क्लास वन अधिकारी झालेच पाहिजेत. आणि त्यावेळेस असं वाटायला लागलं कुठेतरी की सर म्हणतात की तुमच्यातून कोणतरी झालं पाहिजे, मग आपण पण त्या म्हणजे ते जे दोन तीन लोक आहेत त्यातलं आपण पण एक व्यक्ती असलं पाहिजे. आणि सर म्हणतात की तुमच्यातलं झालं पाहिजे.